स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. श्री नरेश राऊत फाउंडेशनच्या सहकार्यानं केलवड येथील दशक्रिया विधी घाट शेडचं उद्घाटन तसेच स्मशानभूमी अंत्यविधी शेडचं भूमिपूजन संपन्न झालं. श्री नरेश राऊत फाउंडेशनच्या पुढाकारानं केलवड, तालुका राहता येथे ग्रामविकासाच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण उपक्रमांचं उद्घाटन व भूमिपूजन सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमात दशक्रिया विधी घाट शेडचं उद्घाटन तसेच स्मशानभूमी अंत्यविधी शेडच्या भूमिपूजनाचा भव्य सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचं आयोजन शनिवारी दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता दशक्रिया विधी घाट केलवड इथं करण्यात आलं होतं. हे शेड फाउंडेशनने स्वतः बांधून दिलं असून प्रवचनासाठी महाराजांचं व्यासपीठ सुद्धा बांधून दिलं आहे. श्री नरेश राऊत फाउंडेशननं या उपक्रमाच्या माध्यमातून केवळ ग्रामविकासालाच चालना दिलेली नसून ग्रामीण भागातील नागरिकांसाठी मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचं कार्य केलं. ग्रामस्थांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून या प्रयत्नांना यशस्वी करण्यासाठी हातभार लावला. कार्यक्रमाचं उद्घाटन मान्य श्री नरेशजी राऊत साहेब, अध्यक्ष श्री नरेश राऊत फाउंडेशन यांच्या हस्ते व प्रमुख अतिथी म्हणून माननीय प्राध्यापक श्री लक्ष्मणजी गोरडे सर, सचिव श्री नरेश राऊत फाउंडेशन, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे उपस्थित होते. तसेच सरपंच श्री दीपक कांदळकर, उपसरपंच श्री विशाल वाघे, श्री कुंडलिक वाघे, कामगार पोलीस पाटील श्री सुरेश गमे, मान्य विस्तार अधिकारी श्री दत्तात्रय गुंजाळ, श्री अंजाबापू जटाड, श्री राजेंद्र गमे, श्री बाळासाहेब गमे, ग्रामविस्तार अधिकारी श्री देशमुख साहेब, श्री पी डी गमे, अयोध्या संघटनेचे पदाधिकारी व सर्व सदस्य, श्री नरेश राऊत फाउंडेशनचे सर्व कर्मचारी वृंद, केलवड गावातील सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य उपस्थित होते. तसेच या कामी संस्थेचे उपाध्यक्षा सौ मीना राऊत, श्री निखिल राऊत, श्री अभिजित राऊत, श्री गणपत ओहोळ, सौ सुनीता गोरडे, सौ पल्लवी राऊत, सौ मोसमी राऊत यांचं सहकार्य लाभलंय.
एस एस सी झाल्यावर शिक्षण घ्यायची ऐपत नव्हती म्हणून मी I T I केलं.
आणि तेही I T I मी राहतो बोर्डिंग डहाणू गुजरातच्या बॉर्डरवरती. I T I मी साताऱ्याला गेलो त्यावेळेला, कारण काय तिथं हॉस्टेलला राहायची सोय होती, अदरवाईज तिथेही कुठे राहायचा हा प्रश्न असतो. त्याच्यामुळं तिथं फ्रीमध्ये आहे त्या ठिकाणी आपण जाऊन शिक्षण घेतलं आणि त्याच्याप्रमाणे पुढे मग बिझनेसमध्ये पहिलं सर्व्हिस केली. सर्व्हिस करता करता अनुभव घेतला. अनुभव घेतल्यावरती चांगलं काम करत असल्यामुळे कंपनीने मला थोडं प्रमोशन दिलं. प्रमोशन दिलं, सगळं व्यवस्थित चाललं होतं. पण माझे जे सवंगडी कलीग जे होते बरोबर काम करणारे सगळे इंजिनियर, डिप्लोमा, त्याच्यामुळे कामावरनं किंवा क्षुल्लक कारणावरनं त्यांचा इगो दुखावला जायचा. कारण मी फक्त S S C I T I त्यांच्या लेवलला बसल्यावरती जरा त्या समोर त्याला वाटतं की ह्याचं शिक्षण नसताना आपल्याबरोबर पडतो आणि मग त्याच्यावरनं काहीतरी कुरबुर चालू व्हायची. आणि त्यावेळेला मग मॅनेजमेंटला मी बोललो, म्हटलं हे जर असं असेल, माझ्यामुळे जर दुखावले जात असतील तर मी कंपनीतनं बाजूला होतो. आणि बाजूला होतो तर मॅनेजमेंट विचारलं काय करणार, तर मी स्वतःचं काहीतरी वर्कशॉप चालू करतोय. आणि वर्कशॉप चालू करण्यासाठी लहानशी छोटीशी दीडशे स्क्वेअर फूटची जागा पहिली घेतली. जागा अशा ठिकाणी मिळाली की एका मागच्या बाजूला कब्रस्तान आहे, एका बाजूला म्हशीचा गोठा आहे. अशा ठिकाणी कमीत कमी भाड्याची जागा घेतली. तिथं थ्री फेज पॉवर घेतली. मशिनरी माझ्याकडे नव्हत्या. जिथं मी कन्सल्टिंग करत होतो त्यांनी जुन्या मशीन बाहेर फेकल्या होत्या. त्या मशीन त्यांना म्हटलं मी हे रिपेअर करून वापरू का, त्यांनी वापरायला दिली. मी स्वतः रिपेअर करून घेतल्या आणि त्या मशीनवरती उभा राहिलो. आणि त्याच मशीनने जे वेस्टेज भंगारात टाकलेल्या मशीनमधनं मी उभा राहिलो. हे जे कारण आहे ते एवढ्यासाठी सांगतो, प्रत्येकाचं वाडवडिलांची इस्टेट असते असं नाही आहे. आपण त्यातनं काय करावं हा आपण प्रयत्न केला तर आपण उभं राहू शकतो. आज मी तुमच्यासमोर जो उभा आहे हे ह्याच ह्याच्यातनं मी बिझनेस कसा केला हे मी थोडक्यात बोललो. आणि तो बिझनेस आता एवढा लावलेलं झोपटं, त्यावेळेला फक्त चार कामगार होते, एक मशीन होती, त्याच्यावर चालू केलं. साईड बाय माझी सर्व्हिस चालू होती तिथपर्यंत, आणि मग ती सर्व्हिस सोडली आणि ते वाढत वाढत गेलं. त्यावेळेला बॉम्बस्फोट झाला एकोणीसशे ब्याण्णवला, ब्याण्णव त्र्याण्णवला. तर त्यावेळेला मग ती जागा लहानशी जागा होती.
तिथली वस्ती आजूबाजूची बेकार होती, त्यामुळे ती कंपनी जवळजवळ पंधरा वीस दिवस बंदच राहिली. काय करायचं म्हणून तिकडनं बाहेर निघालो, निघायचा निश्चय केला. खिशात काय नाही, पण त्यावेळेला मी साठ लाखाची जागा घेतली. खिशामध्ये फक्त दोन अडीच लाख होते. फक्त एकच होतं, मार्केटला स्वतःचं नाव चांगलं झालं होतं, लोकांनी हे केलं होतं, त्यामुळे लोक जे कस्टमर होते ते सांगत होते नाही याच्याकडनं तुम्हाला काही फसवणूक होणार नाही, देणार. आणि त्यावेळेला साठ लाखाची जागा घेतली, त्याचं बँकेचं लोन होतं शिल्लक, ते मी स्वतः पेड केलं. आणि त्या माणसाला त्याने जरी मला मला जागा विकली, त्याला बसायला ऑफिस सात वर्ष मी फ्रीमध्ये दिलं, तिथं लाईट फोन सगळं फ्रीमध्ये दिलं. आणि अशा परीने आपण जे करतोय सत्कार्य आहे. आणि तेव्हापासून माझ्या मनामध्ये हे चाललंय, जे मिळतं ते सगळं स्वतःचं नाही आहे, त्यातलं काहीतरी आपण समाज ऋण म्हणतो ते फेडायला पाहिजे. आणि हे जे मी करतोय कार्य हे फक्त वरच्याची इच्छा आहे, साईबाबाची इच्छा आहे, त्यामुळे ते समाज ऋण फेडायचं काम करतो. दिल्याने कमी होत नाही म्हणतात ते तेच आहे. मी जसं दान करत गेलो तसं तसं मला ऑर्डर मिळत गेल्या, काम वाढत गेलं. आता माझी दोन मुलं त्याच्यात आली, त्यामुळे आता कंपन्या पसरल्या. पहिले मुंबईला होतं, आता नाशिक, पुणा, चेन्नई, अहमदाबाद आणि सेलवासा असे सहा युनिट झाले आहेत. आणि ते आता मुलं बघतायत. मला थोडा फ्री केला आहे. आता तसं वय बघितलं तर माझं आज अठ्ठ्याहत्तर वर्ष आहे, पण फिरतोय तुमच्या सुमारे. बायपास झालेली आहे तरी पण फिरतो. बायपास सतरा साली झाली, आता चोवीस आहे, तरी मी अद्याप पण. आणि हा मी जगतोय हा फक्त लोकांच्या दुवावरती जगतो.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.